ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळमध्ये मराठ्यांनी केला रास्ता रोको : सगेसोयरे शब्दाची अंमलबजावणी करा अन्यथा गंभीर परिणामांचा दिला इशारा. आज शिरोळ नृसिंहवाडी रोड जुन्या सरकारी दवाखान्यासमोर तळपत्या उन्हात ठिय्या मारून मराठा समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
क्रांतीचं नेतृत्व जे मनोज जरांगे पाटील आहेत त्यांच्यावर 22 बावस्कर नावाच्या, अजय बारसकर नावाच्या तथाकथित महाराज, एक ढोंगी महाराजांनी काहीतरी आरोप करायचा प्रयत्न केलेला आहेत आरोप. तर सकल मराठा समाजाच्या वतीनं मी बारसकर, अजय बारसकर यांचा जाहीर निषेध करतोय आणि त्याबरोबरच मराठा समाजाचा पूर्ण पाठिंबा, मराठा समाजाचा पूर्ण पाठिंबा हा मनोज जरांगे पाटलांना आहे अशी मी मराठा समाजाच्या वतीनं ग्वाही देतोय.
एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, अशा घोषणा देऊन परिसर दणाणून सोडण्यात आला होता. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने योग्य ती खबरदारी घेतली होती. यावेळी अजय बावस्कर महाराज यांचा निषेध करण्यात आला. यावेळी बोलताना सामाजिक कार्यकर्ते बंटी देसाई म्हणाले, मराठे बैठकीला कमी येतात पण लढाईला मोजता येणार नाहीत. त्यामुळे सरकारने आमच्या नादी लागू नये. शासनाने फक्त पाट्या टाकायचं काम करू नये. ओबीसी वर्गात आजपर्यंत अनेक जाती आल्या, त्यावेळी मराठा समाज आडवा आला नाही, कोर्टात गेला नाही. आम्हाला राजकीय आरक्षण नको आहे, राजकीय आम्ही सक्षम आहोत, पण आमच्या मुलाबाळांना शिक्षणात आणि नोकरीत आरक्षण द्या, अशी मागणी त्यांनी केली.
एखादा आरक्षणाचा लाभ घेऊन UPSC pass झाला, IAS झाला, त्याचा मुलगा, त्याच्या मुलाला त्या मागासवर्गीय किंवा ओबीसी समाजाचा संघर्ष करावा लागला काय? हाही प्रश्न, हाही अभ्यास शासनाने केला काय नाही? जे चाललंय बागचे पाट्या टाकायचं काम शासन करतंय. शासनाला या सामाजिक सुधारणा खरोखर करायच्याच नाही अशा मताचा मी आहे. पण आम्ही या भूमिकेला आहे. आम्ही मस्त म्हणतो, कुणाच्या ताटातला आम्ही खायला येत नाही, आमची भूमिकाही नाही, तुमचं नको आम्हाला. पण मला एक विचारायचं आहे, ओबीसी वर्गात आजपर्यंत जाती वाढल्यात काय नाही? पूर्वी 60ला 291 होत्या ना, हा आता 420च्या आसपास जाती समाविष्ट आहेत. त्यावेळी मराठ्यांनी विरोध केला काय? बर, तुमचा सगळा आरक्षण एक अध्यादेशावर काढलं.
त्यावेळी कुठला मराठा तुमच्या विरोधात कोर्टात गेला काय? तर आम्हाला आज ही भूमिका घ्यायची आहे. आम्हाला गरज आहे, आम्हाला पाहिजे आहे. आम्ही अडचणीत आहे. आमच्या पोरांच्या आम्हाला राजकीय आरक्षण नको आहे, आम्हाला राजकीय आरक्षण नको, राजकीय आम्ही सक्षम आहोत. आम्हाला शिक्षण आणि नोकरीत आरक्षण आम्हाला गरजेचं आहे. अरे आरक्षणाचा फाउंडरच मराठा समाजाचा आहे. भारतात किंबहुना जगाच्या पाठीवर पहिलं आरक्षण सगळ्या समाजांना हे छत्रपती शाहू महाराजांनी आणि या कोल्हापूर संस्थानात दिलं गेलं. या संस्थानात आम्ही जन्माला आलोय आणि त्याच्या रयतेवर जर रस्त्यावर बसून आंदोलनाची भीक मागायची पाळी आली असेल तर ह्याच्याशिवाय स्वतंत्र भारताच्या इतिहासातली दुर्दैवी घटना नाही. तुम्ही कसं म्हणताय? आज कोण येऊन परवा सर्वे झाला, अरे सर्वेला विरोध काय चाललंय? आम्ही कधी ओबीसीचा आज ठीक आहे, माझं खुलं चॅलेंज आहे. जसं बिहारनं जातीय जनगणना केली, दूध का पाणी पाणी का पाणी झालं, तसं घ्या महाराष्ट्रात जातीय जनगणना. का अडचण आहे? महाराष्ट्रात कळू देत. तुम्हाला आज बाळूमामा बसल्यात, इथं मुस्लिम समाजाची लोक आहेत. मी मुद्दामून सांगतो, सगळ्यांना भीती घालायची चालू असते, तुमची संख्या लई वाढा लागल्या, खरोखर वाढा लागल्या काय कमी व्हायला लागल्या ती तर बघूया. सगळ्यांचं खरं होईल. किती देशाला तुम्ही अंधारात ठेवा लागलाय. एकदा होऊ दे की कुठला तरी ह्यो प्रश्न तडीस लावला पाहिजे. आज जरी आम्ही संख्येनं कमी असलो, सगळ्या प्रशासनाला सांगतो, संख्येनं कमी असलो, मराठा बैठकीला कमी येतोय, लढायला मोजता येत नाही. ज्यावेळी संघर्षाने लढाई येईल तर हे गाव तुम्हाला इथं रस्ता आणि त्याचा अनुभव पोलीस प्रशासनाला हाय. पण मित्रांनो, तुम्ही काय वेगळं नाही. कारण काय, शेतकऱ्याच्या आणि मराठ्यांच्या पोरांना दोन गोष्टींचं वेड जास्त, एक वर्दीचं हा आणि एक खाकीचं, ही दोनच वेड घेऊन जन्माला आलेली आमची पोरं आहेत. कारण शिवाजी महाराजांचं रक्त आमच्या मेंदूत आणि मनगटात आहे. ह्यो संघर्ष करणारी जमात आहे आणि या संघर्ष करणाऱ्या जमातीला जर तुम्ही रस्त्यावर बसून आम्हाला संघर्ष करायला लावणार असला तर येणाऱ्या काळात महाराष्ट्र किंवा देश कुठल्या चांगल्या मार्गाला चालला असं मला काय वाटत नाही.
बालरोग तज्ज्ञ डॉक्टर अतुल पाटील म्हणाले, शासनाने हक्काचं 50%च्या आत बसणारे ओबीसी मधून आरक्षण दिलं नाही आणि स्वतंत्र 10% आरक्षण दिलं आहे. हे कायद्याच्या चौकटीत टिकेल का नाही याची शाश्वती नाही. सरकारने घेतलेल्या विशेष अधिवेशनात सरकारने सगेसोयरे हा कायदा केला नाही.
सरकारने उधळलेल्या गुलालाचा अपमान करू नये असा इशारा देण्यात आला. आंदोलनादरम्यान मराठा आंदोलकांना मुस्लिम समाजाच्या वतीनं पाण्याची व्यवस्था करून दिली होती. तर माजी सरपंच हाजी बाळासो शेख यांनी मुस्लिम समाजाच्या वतीनं मराठा आंदोलनाला पाठिंबा दिला. यावेळी माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील, धनाजी पाटील नर्देकर, दरगू गावडे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी शक्तिजीत गुरव, विनोद मुळीक, टिल्लू देसाई, धीरज शिंदे, दिलीप माने पाटील, DR Patil, Devappa Pujari, Balasaheb Koli, Vasant Jadhav, Prakash Mane, Sachin Chudmunge, Amar Mane, Umesh Mane आदींसह मराठा समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण गेल्या महिन्यातच बघितलं की राज्य सरकारच्या वतीनं जे आर्थिक व मागासलेपणाचं सर्वेक्षण झालं, त्या सर्वेक्षणामध्ये एकूण लोकसंख्येच्या जवळपास 84% मराठा समाज हा आर्थिक व सामाजिकदृष्ट्या मागासलेला सिद्ध झालेला आहे. परंतु हे सिद्ध झालेलं असताना सुद्धा सरकारच्या हातात होतं की हे मागास समाज असल्यामुळे त्यांना ऑटोमॅटिकच ओबीसी मध्ये आरक्षण देणं हे क्रमप्राप्त होतं. परंतु सरकारनं आम्हाला हक्काचं 50%च्या आत बसणारं ओबीसी मधनं आरक्षण न देता त्यांनी स्वतंत्र अशा प्रकारचं एक 10% आरक्षण दिलं, पण ते 50%च्या वरचं असल्यामुळे अजून त्याचं कायद्याच्या कसोटीत टिकेल किंवा न टिकेल याची कोणत्याही प्रकारची शाश्वती नाही आहे. याचबरोबर जे आत्ताचं जे आरक्षण दिलं गेलंय त्याच्यामुळं जो EWS मधनं जे आरक्षण मराठा समाजाला भेटत होतं त्याचे मार्ग अक्षरशः बंद झालेले आहेत आपले, किंवा हक्काचं जे आपलं ज्या मराठा समाजाला ओबीसी मधून मिळू शकत नव्हतं तो EWS मधून अर्ज करू शकत होता, पण या सध्याच्या 10%च्या अर्जामुळं आपला EWS मधनं आरक्षण मिळण्याचे मार्ग या ठिकाणी बंद झालेले आहेत. त्याचबरोबर जे महाराष्ट्रात परवा कुणबी नोंदी शोधण्यात आल्या, जवळपास 54 ते 58 लाख नोंदी या ठिकाणी शोधण्याचं काम झालं, पण त्याचा डाटा जो प्रकार जो आहे तो राज्य सरकारनं अद्याप आपल्या सुपूर्द केलेला नाही आहे. त्यामुळे हा डाटा कुठेतरी लपवत आहे का सरकार, हे या ठिकाणी आपल्याला याची शंका येते. त्याचबरोबर जो जरांगे पाटलांनी जो महत्त्वाचा शब्द दिला होता, ज्यांच्या कुणबी प्रमाणपत्र मिळाले त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा जे आपल्या हे कुणबी प्रमाणपत्र भेटून ओबीसी मधून आरक्षणाचा मार्ग मोकळा होत होता, परंतु या सरकारनं आपला जो 27 जानेवारीला अध्यादेश काढला त्यामध्ये सगळे सोयऱ्याचा उल्लेख केला, परंतु परवाच्या विशेष अधिवेशनात जो सगळे सोयऱ्याविषयी कायदा करण्यात येणार होता तो सगळे सोयऱ्याबद्दलचा कायदा या ठिकाणी करण्यात आलेला नाहीये. त्याचबरोबर आजपर्यंत मराठा समाजाने जे काय आहे ते लोकशाही मार्गानेच या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. तर या आंदोलनाच्या दरम्यान जवळपास लाख लाख हजारोच्या संख्येने मराठा समाजावर गुन्हे दाखल झालेले आहेत. हे गुन्हे सुद्धा मराठा सरकारनं मागे घेतलेले नाही आहेत. त्याचबरोबर ज्या मराठवाड्यात जो सध्या कुणबी
महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.